नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh दृक्श्राव्य Diwali अंक दोन हजार चोवीस. मी अर्चना कुलकर्णी. काळ आला होता पण वेळ आली नव्हती हा माझा Lalit लेख सादर करीत आहे. मी खानदेशातील जळगाव या शहरात राहत होते. शाळा शिकत होते तेव्हा आम्हा पाच खास मैत्रिणींचा एक ग्रुप होता. शाळा असायची तेव्हा आम्ही वेळेआधी तासभर यायचो, खूप खेळायचो, मस्ती करायचो. सुटीत देखील वेगवेगळ्या निमित्ताने आम्ही एकत्र यायचो. चंद्रलेखा म्हणजे बिलू जोशी आमची लीडर होती. नाच, नाटक बसवणे, पार्टी करणे, बागेत किंवा पटांगणावर खेळायला जाणे, सुट्टीत ट्रिपला जाणे हे सर्व नियोजन तिच्या मार्गदर्शनानुसारच संपन्न व्हायचे. जळगाव येथे नेरी या छोट्याशा गावात बिलूची शेती, मळे व मोठे घर होते. एका सुट्टीत नेरीला जाण्याचा प्लान तिने आखला. सगळ्यांनी घरून परवानगी मिळवली. मला मात्र आईने एका अटीवर परवानगी दिली. माझ्या लहान बहिणीला म्हणजे राणीला मी बरोबर नेले तरच मला जाता येणार होते. राणी चार वर्षाची होती, पण खूप चुणचुणीत होती. त्यामुळे तिला सांभाळणे खूप सोपे होते. त्यामुळे नाही म्हणायचा काही प्रश्नच नव्हता. ठरल्याप्रमाणे त्या दिवशी पहाटे बसने आम्ही नेरीला गेलो. हिरव्यागार मळ्यातील केळीची बाग, फुलझाडे, वेली, पपई, चिंच आणि अशी अनेक फळांनी भरलेली झाडे, विहीर, त्यावरची मोट सर्व पाहून आम्ही अक्षरशः हरखलो होतो. न्याहारी झाल्यावर बिलूचे फरमान निघाले, आपण आधी नदीवर जाऊ, दुपारनंतर मग मळ्यात व शेतात फिरू. थोड्याच वेळात आमचा तांडा नदीवर पोहोचला. गिरणा नदीचे ते स्वच्छ खळखळून वाहणारे पाणी पाहून आमच्या आनंदाला पारावार उरला नाही. बिलूच्या मामांनी आम्हाला आधीच दम देऊन सांगितले होते की नदीच्या काठावरच फक्त खेळायचे. त्याप्रमाणे आम्ही काठाजवळच्या उथळ पाण्यातच मस्ती करत होतो. केव्हा आणि कशी लहानगी राणी मात्र काठापासून थोडी पुढे पाण्यात गेली. वाटत होते त्यापेक्षा त्या जागी पाण्याची खोली जरा जास्त होती आणि पाण्याला ओढही खूप होती. काय होत आहे हे कळायच्या आतच राणी पाण्याच्या प्रवाहात पुढे वाहू लागली. ताई, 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 ती या तिच्या किंकाळ्यांनी एका क्षणात आनंदाचा कारंजा ठप्प झाला. मी देखील काठाच्या पाण्यातून वाहू लागले. राणी, कुणी वाचवा हो माझ्या बहिणीला, असे ओरडत रडत मी धावत तर राणी गटांगळ्या खात पाण्याबरोबर हातपाय मारत वाहत होते.
पलीकडच्या काठावरून एका मुलाने कुणाला तरी आवाज दिला, ओ दादा, पोरगी पाण्यात बुडाली हो. काही क्षणातच एक माणूस समोरून धावत आला व त्याने पाण्यात झेप घेतली. त्याच क्षणी अजून एक चमत्कार झाला. वाहत्या पाण्यातल्या मार्गात नदीत एका रोवलेल्या काठीला राणीने घट्ट धरून ठेवले. काही क्षणात हे सारे घडले. त्या माणसाने राणीला पाण्यातून वर काढले आणि काठावर आणले. मी धावतच गेले आणि राणीला घट्ट मिठी मारली. आम्ही दोघी खूप वेळ फक्त रडत होतो. शब्दांशिवाय किती बोललो होतो, राणीचं किती किती बोललो होतो हे आज सांगताही येणार नाही. राणीचं सही सलामत असणं माझ्यासाठी किती अनमोल होतं हे शब्दात व्यक्त करणे अशक्य होते. त्या काही क्षणांच्या कालावधीत मी किती विचार मनात केला. राणी वाचली नाही तर आई काय म्हणेल? मला घरात घेईल का ती? की मी राणीशिवाय घरी जाऊ तरी शकेल का? केवढे मोठे उपकार होते या अनोळखी मुलाचे आणि त्याच्याबरोबरच्या त्या माणसाचे. प्रत्यक्ष परमेश्वर धावून आले असं वाटलं आम्हाला. मला तर आज त्यांचा चेहरा, नाव काहीच आठवत नाही. किती निरपेक्ष भावनांनी त्यांनी राणीचे प्राण वाचवले आणि तिथून निघूनही गेले. त्यानंतर साठ वर्षांनी आजही मला ती घटना स्वप्नात दिसते आणि मी दचकून जागी होते. प्रत्येक वेळी मला त्या देवमाणसांची आठवण येते. ते जिथे असतील तिथे त्यांना सुखात ठेव अशी परमेश्वराला प्रार्थना करायला मात्र मी कधीच विसरणार नाही. नमस्कार.